नमस्कार, मी अमित रमेश बखरे. आज तुम्हाला एकदम सुंदर स्टोरी सांगणार आहे. या स्टोरीतून तुम्हाला नक्की काय शिकायला मिळालं ते मला या स्टोरीच्या शेवटी कमेंट करून तुम्हाला डेफिनेटली सांगायचं. एकदा काही न्यू मॅरिड मुलींचा ग्रुप एका गुरुजींना, त्यांना गुरूंना आश्रमात भेटायला गेलेला असतो आणि जेव्हा त्यांचा जो सेशन सुरू असतं त्या सेशनमध्ये एक एक लेडी उभी राहते आणि ती स्त्री गुरूंना विचारते की गुरु, मला हे कळत नाही की नक्की आपल्या जवळचं कोण, आपल्या लांबचं कोण. म्हणजे आता नवीन लग्न झालंय माझं आणि मला हे समजायला तयार नाही की माझ्या नक्की जवळचं कोण आहे, म्हणजे सासरचं माझ्या जवळचं कोण आहे किंवा माहेरचं आता माझ्या जवळचं कोण आहे, कारण माझं नवीन नवीन लग्न झालंय आणि सगळंच काही माझ्यासाठी नवीन आहे, त्यामुळे मी पण कन्फ्यूज आहे, तर तुम्ही मला याबद्दल मार्गदर्शन कराल का? तर गुरु म्हटले हरकत नाही, खूप छान. तर गुरूंनी एक बोर्ड मागवला, ठीक आहे, एक बोर्ड मागवला, एक पेन जो आपला मार्कर पेन असतो तसा एक पेन त्या मुलीला दिला आणि तिला सांगितलं की तुझ्या जवळच्या, ज्या तुला वाटतात की तुझ्या जवळच्या व्यक्ती आहेत, अशा एक साधारणतः वीस व्यक्तींची नावं मला आता या बोर्डवरती तू लिहून दाखव. ठीक आहे, बघा बरं का, स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे, शेवटपर्यंत जो बघेल ना त्याला खरा याचा या स्टोरीचा अर्थ कळेल, राईट? सो गेस करू नका, कारण मला माहिती आहे तुमचा गेस चुकणार आहे. तर ती लिहून काढते. आपल्या सगळ्यात पहिले आपल्या आई वडिलांचं नाव लिहिते, आता लग्न झालंय म्हटल्यावर अर्थात नवऱ्याचं नाव लिहिते, त्याच्यानंतर आपल्या <clears throat> फॅमिलीतल्या काही लोकांची नावं लिहिते, त्यानंतर मग नातेवाईकांमधल्या काही लोकांची नावं लिहिते. लग्न झालेलं असतं, एक मुलगाही झालेला असतो, त्यामुळे मुलाचं तिथे अर्थात त्या फॅमिलीच्या ह्याच्यात महत्वाचं नाव आलेलं असतं. त्यानंतर काही मित्रपरिवाराची नावं लिहिते, त्यानंतर ओळखीतली काही शेजारच्या ज्यांच्याशी तिचं नवीन नवीन डिस्कशन लग्न झाल्यानंतरच्या ज्या एक दोन वर्षात झाले त्यांची सगळ्यांची नावं लिहिते आणि मग ती एक वीस ची लिस्ट करून गुरूंना समोर दाखवते की गुरु ही ही जी लिस्ट आहे ही ही माझी ती फेवरेट फेवरेटीजची लिस्ट आहे. ओके, गुरु म्हणतात खूप छान, बघ मग तू म्हणते की तुझ्या जवळचं कोण आहे, इथे बघ किती मोठी लिस्ट आहे की ही सगळी तुझ्या जवळची लोक आहेत. तर ती त्या लिस्टकडे बघते आणि ती म्हणते हा तेही खरं आहे, जे तुम्ही सांगताय ते बरोबर आहे की याच्यातली हीच लोक कदाचित माझ्या जवळची आहेत. तर गुरु म्हणतात की मग उत्तर तर तुझ्या जवळ आहे, मग काय अडचण आहे नक्की? ती नाही पण म्हणजे मी कन्फ्यूज आहे गुरु, तुम्ही मला उत्तराचं हे बरोबर दिलं की ही माझ्या जवळची लोक आहेत, पण खरंच ही माझ्या जवळची लोक आहेत? तर गुरु म्हणतात हरकत नाही, आपण तुझ्या प्रश्नाचं उत्तर थोड्या वेगळ्या पद्धतीने देऊ, राईट? तुझ्या आयुष्यातली ह्या या सगळ्या लोकांपैकी महत्वाची व्यक्ती कोण आहे?
ही वीस लोक आहेत ना, ही तुझ्या आयुष्यातले यांच्यापैकी सगळ्यात जास्त महत्वाच्या दोन कमी कर, म्हणजे ह्या वीस पैकी दोन लोक कमी कर, राईट. मग बट ऑब्विसली ती काय करते की <clears throat> जे काही दोन लोक कमी करायचेत म्हटल्यावरती मग ती म्हणते की ठीक आहे, मग शेजारचे लोक कमी करून टाकू, वॅपिट, ओके. मग गुरु म्हणतात ओके ठीक आहे, अजून जरी लिस्ट फिल्टर करायचे असेल तर अजून दोन लोक कमी कर, जी तुला तुझ्या आयुष्यातली सगळ्यात महत्वाची लोक वाटतात किंवा तुझ्या सगळ्यात कायम जवळची लोक वाटतात. मग ती विचार करते, ती काही फ्रेंड्सची नावं करते. तुम्ही पण हा विचार करत चला बरं का, जे मी सांगतोय ते, म्हणजे मी जेव्हा ही लिस्ट सांगतोय तेव्हा तुम्ही पण तुमच्या वेळेस गेसेस करा, मग तुम्हाला लक्षात येईल. मग ती काही मित्रांची नावं कमी करते. गुरु म्हणतात ओके ठीक आहे, अजून एक मला चार नावं कमी करून दे जी एवढी महत्वाची आणि एवढ्या जवळची आता तुम्हाला वाटत नाही ह्या लिस्टपैकी जी शिल्लक आहेत. ओके, मग ती काय करते, काही नातेवाईकांची नावं तिथून वाईप करते. ओके ठीक आहे, ती अजून काही याच्यातली जवळची नावं कमी कर. आता त्यात मित्र राहिलेले असतात, कारण बऱ्याच वेळा असं होतं, बऱ्याच लोकांचं होतं की नातेवाईक असतात पण ती जवळची नसतात, म्हणजे जिथे मन मोकळं करायला बऱ्याच लोक, काही काही लोकांना असेलही, म्हणजे एक्सेप्शन असं गृहीत धरून आपण विचार करूयात. पण मग मित्र खूप काही जवळचे असतात ज्यांच्यासोबत फिलिंग शेअर करतात असं, ते तिने मित्राची बरीच नावं लिहिलेली असतात, ती त्या मित्रमैत्रिणींची नावं मग वाईप करते. आता जवळची लोकं राहतात, म्हणजे जवळची म्हणजे आई, वडील, बहीण, भाऊ, नवरा, सासरे, सासू, मुलगा अशी यादी राहते. गुरु म्हणतात आता एक काम कर की याच्यातली अजून काही महत्वाची किंवा जवळची एक दोन लोक कमी कर. बरं, मग ती काय करते की मग सासू सासरे यांचं नाव काढून टाकतो. बरं, अजून दोन महत्वाची लोक कमी कर. अरे बापरे, मग आता बहीण, भाऊ, आई, वडील, नवरा आणि मुलगा, नवीन जो लहान बाळ आहे आपलं ते, जे सगळेच प्रिय आहेत. यार तिच्यासमोर आता प्रश्न उभा राहतो, म्हणजे आता याच्यातलं कमी करायचं, बरं ठीक आहे. ती म्हणते ठीक आहे, विचार करते. मग आता लग्न झालं, बहीण भावांचं नाव ती वाईप करते. कोण बरं ठीक आहे, गुड. आता अजून याच्यातली दोन नावं कमी कर. आता राहिली टोटल एक चार एक नावं राहिली आहेत, याच्यामध्ये आई, वडील, नवरा आणि मुलगा, म्हणजे जो जन्माला तिचा जो मुलगा आहे तो मुलगा. अरे बापरे, काय करताल तुम्ही सुद्धा विचार करा, जर शक्य असेल तर कमेंटही करा. ती म्हणते बरं, आई वडील, आईने असं सांगितलं की लग्न झाल्यानंतर तुझा नवराच तुझा सर्व काही असतो. मग ती खूप विचार करते. अर्थात आई आणि वडील तिला प्रिय असतात, लहानपणापासून त्यांनी तिला वाढवलंय, पण आता गुरूंनी सांगितलेला आदेशही आहे आणि विचार करायचा आहे, त्याच्यामुळे ती आईवडिलांचं नाव पण तिथून वाईप करते. आता राहतात नवरा आणि मुलगा. तुम्ही बघा बरं का, स्टोरी खूप इंटरेस्टिंग आहे. ती म्हणते <clears throat> अजून याच्यातलं एक नाव कमी कर.
अरे बापरे, आता ते यक्ष प्रश्न आहे. म्हणजे ती इतकं टेन्शनमध्ये येते, तिथं वातावरण पण त्या हॉलमधलं सगळं एकदम एकदम जाम होतं, एकदम पॅक होतं. खूप विचार करते, तिच्या डोळ्यात पाणी यायला लागतं, कारण आता नवीन म्हणजे जन्माला घातलेलं बाळ, आपलं आपलं कोणत्या आईला आपला मुलगा जवळचा नसेल आणि नवरा शिल्लक ठेवलाय ऑप्शनमध्ये. खूप विचार करते, खूप विचार करते, तिचा मनात शुअर उत्तर येत नसतं. शेवटी ती कठोर अंतःकरणाने मुलाचं नाव वाईप करते आणि त्या वीस पैकी तिचं नवऱ्याचं नाव तिथं शिल्लक राहतं, राईट. मग गुरु विचारतात की तू जे हे वीस पैकी हे जे नाव तू शिल्लक ठेवलंय ही तुझी जवळची व्यक्ती आहे ना? ती म्हणती हा, म्हणजे अर्थात होच, कारण तुम्ही सांगितल्याप्रमाणे मी नावं कमी करत गेले, त्यामुळे आता हेच नाव शिल्लक दिसतंय. पण ते सांगत असताना तिने आई वडिलांना पार केलेलं असतं, तिने आपल्या लेकराला पार केलेलं असतं, आपल्या बहीण भावंडांना, जवळच्या मित्रांना, सगळ्यांना पार करत शेवटी नवरा असतं. त्यामुळे तिच्या मनामध्ये आनंद नसतो ते उत्तर सांगताना. बरोबर का मी काय सांगतोय? गुरु म्हणतात की मग विचार कर की बऱ्याच वेळा तुझे तुझ्या नवऱ्यासोबत पण भांडणं होतात, बरोबर आहे. कदाचित असंही होईल, होऊ नये, पण जो सृष्टीचा नियम आहे की कदाचित तुझं आणि तुझ्या नवऱ्याचं भविष्यामध्ये जर नाही जमलं, तुमचा स्वभावाहून काही वाद झाले किंवा तुमच्या विचारांमध्ये काही डिफरन्सेस आला, तर आपण जसं बघतो की काही पती आणि पत्नी विभक्त होतात, राईट. तर असंही होऊ शकतं की ती तुझ्या जवळची किंवा महत्वाची व्यक्ती तुझ्यासाठी असेल, पण ती पण तुला सोडून जाऊ शकते. किंवा असाही विचार कर की बुवा समजा उद्या जर ती व्यक्ती एक्सपायर झाली, दुर्दैवाने तिचा अपघातात मृत्यू झाला, काही पण समोर रिझननी जर तिचा मृत्यू झाला, मग ती पण व्यक्ती तुझ्या लिस्टमध्ये नसेल, मग कोण तुझ्या जवळचा असेल? ती म्हणती पण असं कसं होईल ना, ती व्यक्ती जरी एक्सपायर झाली किंवा त्या व्यक्तीने ती व्यक्ती जरी मला सोडून गेली तरी ती व्यक्ती तर माझ्या महत्वाची असेल, या या लिस्टमधली सगळीच लोक माझ्या महत्वाची असतील ना. गुरु म्हणतात हो, हे बरोबर आहे की ह्या लिस्टमध्ये ज्या वीस लोकांची तू यादी तयार केली, काही मोजकी नाव आपण त्यातली कमी केली, पण त्यानंतर मात्र बरीचशी लोक आपल्या आयुष्यात महत्वाची आहेतच. जरी मी तुझ्यावर यक्ष प्रश्न टाकला असला की यातली काही नावं कमी कर, काही नावं कमी कर, काही नावं कमी कर, तर हे तितकंच महत्वाचं आहे की यातली बरीचशी नावं ही महत्वाची आहेतच, याच्यात कुठेही शंका नाही. पण जर ते शेवटचं नाव सुद्धा पुसलं जात असेल तर मग तुझ्या आयुष्यात नक्की महत्वाचं कोण आहे? तुझ्या आयुष्यात तुझ्याजवळ सगळ्यात जास्त कोण आहे? ती विचार करायला लागते. मग गुरु तर जी जवळची आणि जी सगळ्यात महत्वाची लोकं आहेत त्यांची तर सगळ्यांची नावं मी लिहिली होती आणि तीच तर आपण आता पुसली ना. गुरु ती एक नाव तू विसरलीस. ती म्हणती कोणतं गुरु? तुमचं नाव लिहायला विसरले. ती म्हणती नाही, अजून आठव की एक नाव विसरलीस. तुम्ही सांगू शकता आता जेव्हा हे बघताय की ती एक व्यक्ती जिचं ती स्त्री नाव विसरली, जेव्हा ती मुलगी नाव विसरली, ते नाव कोणतं होतं? ते नाव होतं ती स्वतः.
आपल्या आयुष्यामध्ये सगळ्यात जास्त जवळचं कोण असतं? गुरु जेव्हा सांगतात तेव्हा गुरु म्हणतात की सगळ्यात जास्त जवळ आपण स्वतः असतो. आपल्या आयुष्यात सगळ्यात महत्वाची पहिली व्यक्ती आपण स्वतः असतो आणि त्यानंतर आपली आई, आपले वडील, अर्थात आपला मुलगा, आपले पती, हे सगळे आपल्या जवळचे आहेत, महत्वाचे आहेत. पण ह्या सगळ्यांच्या अगोदर सगळ्यात जास्त महत्वाचं आपण आहोत. खरं आहे की नाही? ह्या स्टोरीमध्ये एक सगळ्यात मोठा अर्थ लपलेला आहे. तो अर्थ असा आहे, आपण बऱ्याच वेळा डिपेंडंट असतो. ही स्टोरी खरी आहे, खोटी आहे, कशी आहे, स्त्रीची आहे, पुरुषाची आहे, हे महत्वाचं नाही आहे. ही स्टोरी हे प्रेरित करते की त्या व्यक्तीसाठी किंवा माझ्यासाठी, तुमच्यासाठी, जो आता माझा हा व्हिडिओ बघतो, या व्यक्तीसाठी सगळ्यात महत्वाचा रोल असा आहे, सगळ्यात जवळ आपण आपल्या स्वतःच्या असतो. जेव्हा आपण एकटे असतो, जेव्हा आपण प्रचंड दिवसभर विचार करत असतो, तेव्हा सगळ्यात जास्त तुम्हाला सावरू शकणारी व्यक्ती, सगळ्यात जास्त तुम्हाला पुन्हा उभं करणारी व्यक्ती, सगळ्यात जास्त अडचणींमध्ये कितीही प्रॉब्लेम आले तरी चल उठ असं शेवटचं महत्वाचं वाक्य सांगणारी व्यक्ती, हे जरी सोबतचे असले तरी त्यानंतरचा जो शेवटचा पुश असतो ना, तो आपला स्वतःचा असतो. त्यामुळं आपल्या सोबत राहायला शिका, आपल्या स्वतःसोबत राहायला शिका, स्वतःला कॉन्फिडन्स द्यायला शिका. स्वतःसोबत अख्खं आयुष्य म्हणजे मरणाच्या शेवटच्या दारापर्यंत आपणच आपल्या सोबत असतो. कदाचित आपल्याला बोलता येत असेल नसेल, कदाचित आपल्याला चालता येत असेल नसेल, कदाचित काही परिस्थिती असेल, तुम्ही तुमच्या सोबत शेवटपर्यंत असता. जर तुम्ही तुमच्यासोबत सक्षमपणे उभे राहिलात तर या जगात येणाऱ्या असंख्य अडचणी, असंख्य प्रॉब्लेम, जेव्हा जेव्हा तुम्हाला वाटेल की यार कुणाशी तरी मन हलकं केलं पाहिजे, कुणीतरी मला सपोर्ट केला पाहिजे, कुणीतरी माझ्यासोबत उभं राहिलं पाहिजे, तेव्हा सगळ्यात पहिले स्वतः स्वतःच्या सोबत उभं राहायला शिका. या जगात येणाऱ्या अडचणी, येणारे प्रॉब्लेम्स, येणारे काय म्हणतो की संकट, हे सक्षमरित्या सामोरं जाण्यासाठी या संकटांना आणि त्या अडचणींमधून बाहेर येण्यासाठी तुम्ही स्वतःची डेफिनेटली मदत करू शकाल. तुम्हाला काय वाटतं मला कमेंट करून सांगा बरं का. तुमची जवळची व्यक्ती आहात ना?